बातमी आहे नाशिक मधून नाशिक व कोल्हापूर वैद्यकीय महाविद्यालयांच्या बांधकामांना गती अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक कोल्हापूर आणि नाशिक येथील प्रस्तावित वैद्यकीय महाविद्यालय आणि संलग्न शासकीय रुग्णालयाच्या बांधकामांना गती देण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात आयोजित बैठक इला <us> राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आमदार प्रकाश सोळंके नियोजन विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजगोपाल देवरा वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओ पी गुप्ता वैद्यकीय शिक्षण प्रधान सचिव दिनेश वाघमारे वैद्यकीय शिक्षण आयुक्त राजीव निवतकर आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे डॉक्टर मिलिंद सार्वजनिक निकुंभ बांधकाम विभागाचे सचिव संजय दशपुते समीर भुजबळ आदींसह शासनाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते संकलन विभाग नाशिक मेट्रो न्यूज नाशिक